जय भीम, नमो बुद्धाय. पहा किती ऊन तपाला आलं. पहा असे कपडे वाळू घालायला लागतात आम्हाला. बघा खाली आलेले आहे. तर मग किती ऊन तपाला आलं सांगा. तुमच्या इकडं पाणी पाऊस कसा आहे? तर आमच्या इकडं ऊन तपून राहिलं. पहा इकडं हवा कशी आहे बघा, ती हवा आहे का, खूप हवा लागा लागली. हे इकडं त्यांचं काम चालू आहे तिकडं आहे का, हवा दिसते तुम्हाला? बघा हवा आहे का, खूप झाडं हालून राहिले आहे का. पहा गणपती बाप्पा आहे तर इथं का नीती नाही. पहा इथं गणपती बाप्पा आहेत आहे का. पहा असं मंदिर आहे. पहा त्याच्या नीती वातावरण कसं आहे. पहा तिकडं पण देऊळ आहे, तर इकडं इकडं बरं हे बरं का शेती इकडं इकडं पेरू आहे त्याच्यामध्ये. इकडं बाकीची हे हवा आहे चालू. पहा इथं तीळ आले आहेत हे का, तीळ येते हे. पहा इथं पायप इथं पाणी सोडण्याचे. <laughs> बरं कशाले म्हणा बरं लेकराले बरं काय करायचं का म्हणायची. ये मा इकडे ये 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 इकडे ये ये. लेकराले हे करायचं ते लढवायचं. बघा बहीण भावनं कोणा कोणाला आवडते त्याची भाजी कलांगडाची. इकडं म्हणतात डांगर, इकडं म्हणतात डांगर, तिकडं म्हणतात कलांगडू. हे पाहिजे सगळ्याची भा सगळ्याच्या भाज्या देऊन, सगळ्याले भाकरी बांधून, सगळ्याचे जेवण होऊन मी कानी हे तेले बा भाकरी जेवून खाऊन लगेच सगळे एवढी भाजी उरली. आता ही हे बघा,
आणि आम्ही फोडून देते.
हे का डांगरची भाजी. हे पा, एवढे भांडे घासली मी.
आण फोडून, आण फोडून देते. ती मम्मा शीलाबाई.
हे भांडे पूर्ण घासेले त्याच्यावर मग हे ठेवले उघडे, म्हणजे कसे याच्यात झाले कुकरूज. हवाय कोकरूज झाले म्हणून हे कानी काढायची मांडणी, ही कानी धुवून काढायची. पा ते टाकलं, ते औषध टाकलं कोकरूज मारायचं, तर बाई काही मेले.
आण फोडून देते,
पण मुलगा बोलला की कानी सगळं हे करून टाक, तू भांडे काढून घासून टाक, मग नंतर ती बाहेर मांडणी बाहेर काढ, मग बाहेर काढल्याच्या बाद मग ती कानी झटक, मग त्याच्यात औषध सोड आणि मग त्याच्या बाद त्याच्यावर हे कर, मग भांडे मांड असं म्हणून बाई पूर्ण भांडे घासून हवाई भांडे घासले.
फोडून देते ना राहू.
हे स्वयंपाक बनवला, जेवण झाले त्याचे. आता ज मी चहा पिला, आता थोडा वेळ बसणार आहे मी. हे पहा आमचं हे ठेवायचं, हे पहा आमचं तर फ्रीजमध्ये खाले ठेवायचं कांदे, असं कांदे बटाटे हे ठेवायचं आहे आमचं.
I bye bye.
Bye bye, इकडे इकडे कर, बाय बाय, इकडे कर. हां, bye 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 bye. हे पा आतरून पण काढायची राहिलेली आहेत. हे का हे भरणीत पा आमच्या कोणाला खारा आवडते भरपूर. हे भरणीत बघा आमच्या एवढा, हे पा एवढा खार आहे आमचा, इतका एवढा मोठा खार आहे. म्हणजे आम्ही खाल्लेला आहोत, म्हणजे दोन भरण्या घातल्या होत्या, एक छोटी होती एक मोठी होती, मग हे घातलेली आहे. बघा हे आमच्या इथं कानी भांगपट्टी केली ना, इथंच ठेवून दिलेलं आहे देवापाशी. आता हे आम्हाला नीट करणं आहे. हे ग बघा बरसातीचं पण पाऊस पडते ना, पण तरी आम्हाला पाणी यातलंच पाहिजे, फ्रीजमधलंच पाणी पाहिजे.
पसारा आवरायचा राहिला, आतरून काढायचे राहिले.
हां, आता हा पा हे आमचा हर्षू आहे, हाताची आडी करून त्याचा जेवण नाश्ता झाला आहे.
जेवण करायला त्याला नाही तर जेवण.
भात वाडी कसा मारतो, छोटा आहे, त्याला दीड वर्ष झालं नाही अजून. बघा तो, बघा आमचा हर्षू, बघा आमचा हर्षू.